नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत बदल्या ज्या होणाऱ्या शिक्षकांच्या त्या संदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. बदली पोर्टल जे आहे ते सुरू झालेलं आहे. पोर्टलवर काय माहिती आहे, काय आपल्याला चेक करायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित आपण पाहणार आहोत. सोबतच काही महत्वाच्या सूचना सुद्धा आलेल्या आहे, त्या सुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या 2025 बदली पोर्टल सुरू. पोर्टलवर आपली माहिती चेक करा अगदी सहजपणे. इतर महत्वाच्या सुद्धा सूचना असणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, फायनली आज बदली पोर्टल जे आहे ते सुरू झालेलं आहे, अपडेट झालेलं आहे. तर त्या संदर्भात ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या अगोदर आपण बघणार आहोत आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष पोर्टलवर लॉग इन करून बघणार आहोत. तर बघा, बदली पोर्टल अपडेट दिनांक 27/2/2025. सर्व शिक्षकांना रीड ओनली मोडमध्ये बदली पोर्टल लॉग इन सक्षम केलेले आहे, म्हणजे सुरू करण्यात आलेलं आहे. जर शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये salutation, first name, middle name, last name, date of birth, gender, mobile number, Aadhaar number, email, शालार्थ ID आणि मॅरिटल स्टेटस यामध्ये जर काही बदल करावायचा असल्यास माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करावा लागेल व ज्या फील्डमध्ये बदल करायचा आहे त्याबाबतचे योग्य ते कागदपत्र सोबत जोडावे लागेल. जर शिक्षकांच्या एम्प्लॉय डिटेलमधील माहितीत जसं date of appointment in ZP, caste category, appointment category, current district join date, UDISE code of current school, current school joining date, current teacher type, teaching sub type, teaching medium, last transfer category, last transfer type, current area joining date, have you work continuously non difficult area for last 10 years, have you been suspended in last 10 years, या उपरोक्त माहितीमध्ये जर बदल करायचा असल्यास त्याबाबतचे सर्व शिक्षकांना लॉग इन उपलब्ध करून दिले जाणार आहे. महत्वाची सूचना ही असणार आहे, पर्सनल डिटेल माहितीमध्ये बदल असल्यास अर्ज नमुना व माहिती फॉर्म तयार करून पाठवला जाईल. तसेच याबाबतच्या सूचना पुढील सूचना लवकरच दिल्या जातील. तर मित्रांनो, सध्या रीड ओनली मोडमध्ये हे पोर्टल असणार आहे आणि तिथे फक्त आपल्याला हे सर्व जी माहिती आहे सध्या फक्त चेक करायची आहे. त्यानंतर आपल्याला अपडेट करण्यासाठी वरिष्ठ स्तरावरून आदेशित करण्यात येणार आहे लवकरच. तर आता आपण प्रत्यक्ष त्या पोर्टलवर जाऊन बघणार. तर मित्रांनो बघा, पोर्टलवर गेल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. मी याला डेस्कटॉप साईट करून घेतो. डेस्कटॉप साईट केल्यानंतर हे अशा पद्धतीचे दिसणार आहे. या अगोदर सुद्धा आपण बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे. तर मित्रांनो बघा, वरच्या बाजूला आपल्याला इथे इंग्लिश, मराठी दोन लँग्वेज आहे. आपण कुठल्याही लँग्वेजमध्ये इथे लॉग इन करू शकता. तर बघा, मी आता याला मराठी करून घेतो. मराठी करण्यासाठी मराठीवर आपल्याला क्लिक करायचं आहे सिम्पली आणि हे जे आहे मराठीमध्ये येणार आहे. तर बघा, आता जे पोर्टल आहे ती मराठीमध्ये आपल्याला दिसत आहे. शिक्षक बदली व्यवस्थापन प्रणाली, ग्राम विकास आणि पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. आणि इकडे पुन्हा आपल्याला भाषा दिसत आहे दोन. तर बघा, लॉग इन करण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपला मोबाईल क्रमांक जो आहे, जो दिलेला आहे आपण ऑफिसला, जो यापूर्वी आपण दिलेला असेल तो मोबाईल क्रमांक इथे टाकायचा आहे. त्यावर एक OTP येणार आहे, ती OTP इथे टाकायची आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे हा जसा तसा इथे टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इनचं हे जे बटन आहे हे अनेबल होणार आहे, निळ्या रंगामध्ये येणार आहे, त्यावर लॉग इन करायचं आहे. तर मी आता प्रत्यक्ष माझं लॉग इन करून इथे बघणार आहे. क्रमांक टाकल्यानंतर यावर OTP पाठवा असं एक इथे दिसणार आहे आपल्याला, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या या नंबरवर OTP येणार आहे. तर बघा, मी OTP पाठवावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर जवळपास 10 मिनिटाच्या अवधीमध्ये आपल्याला तो OTP येणार आहे. OTP लगेचच येणार आहे मित्रांनो, परंतु 10 मिनिटाच्या आतमध्ये तेवढा वेळ आपल्याला तो मिळणार आहे. तर बघा, आता OTP मी बघा आपल्या मोबाईलमध्ये असा एक टेक्स्ट मेसेज येणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला OTP येणार आहे. तर माझ्याकडे OTP आलेला आहे. तर मित्रांनो, आलेला OTP मी टाकून घेतलेला आहे. आता हा जो कॅप्चा आहे हा जसाचा तसा मी इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर लॉग इनचं बटन जे आहे ते इथे अनेबल होणार आहे. तर बघा, कॅप्चा आपल्याला अगदी काळजीपूर्वक टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो बघा, कॅप्चा टाकल्यानंतर हे जे लॉग इनचं बटन आहे ते अनेबल झालेलं आहे. आता यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपण या बदली पोर्टलवर लॉग इन होणार आहोत. तर बघा, मी आता इथे लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केल्याबरोबर लोडिंग होत आहे आणि लवकरच आता मी तिथे लॉग इन होणार आहे त्या पोर्टलवर. बदलीचं पोर्टल आहे, यावर मी लॉग इन झालेला आहो अगदी सहजपणे. आता इथे आपल्याला सुरुवातीला मित्रांनो अशा पद्धतीचा एक आपल्याला सिम्पली हे स्वीकारा जे आहे यावर क्लिक करायचं आहे. बाजूला आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. यामध्ये आपल्याला डॅशबोर्ड, प्रोफाईल, डायरेक्टरी, अवघड क्षेत्रे, अधिसूचना, ऑडिट लॉग्स, मदत आणि सहाय्य अशा पद्धतीचे काही टॅब दिसणार आहे. तर आपल्याला जिल्ह्याचं नाव दिसणार आहे. त्यानंतर आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो, अधिकार प्राप्त, बदली प्राप्त अशा पद्धतीचं जे काही असेल ते, आणि त्यानंतर आपलं नाव इकडे दिसणार आहे आपल्याला. तर हे सर्व आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, हे अस्वीकरण जे आहे याला स्वीकारा, यावर मी क्लिक करून घेतो आणि इथे एक अशा पद्धतीचं चेकबॉक्स येणार आहे, याला आपल्याला टिक करून घ्यायचं. याला टिक केल्यानंतर हे स्वीकार होणार आहे. महत्वाच्या सूचना मित्रांनो यामध्ये आलेल्या आहे. बघा, कृपया आपल्या प्रोफाईलमधील माहितीची पडताळणी करा. सर्व फील्ड्समध्ये माहिती बरोबर आहे हे तपासून घ्या. शिक्षकाने प्रोफाईलमध्ये दिलेल्या माहितीत केवळ एकदाच बदल करता येईल. सर्व शिक्षकांनी आपल्या नोकरीबद्दलचे तपशील यातील सर्व फील्ड्समधील माहिती तपासून घेतली पाहिजे आणि तिची पडताळणी केली पाहिजे. शिक्षकांची बदली ही पूर्णपणे त्याने या संकेतस्थळामध्ये पुरवलेल्या माहितीवर अवलंबून आहे, त्यांनी हे लक्षात ठेवावे. तर अशा पद्धतीने हे असणार आहे. याला स्वीकारा म्हणून आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे अशा पद्धतीचं आपल्या समोर येणार आहे. सध्याची स्थिती मित्रांनो इथे आपल्याला दिसणार आहे. तर बघा, सध्याची स्थिती जी आहे, शिक्षकाची माहिती अद्ययावत होत आहे, इन प्रोग्रेसमध्ये आहे, बाकीचं सुरूच व्हायचं आहे. तर बघा, इथे सुरू होईल मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी, शाळा आणि शिक्षकाची माहिती अद्ययावत करणे, गट शिक्षणाधिकारी नवीन. तर हे सर्व मित्रांनो सध्या सुरू आहे. इथे बघा, इथे संपूर्ण टॅब आपल्याला दिसणार आहे. हे जे पहिलं आहे, हे 28 तारखेपर्यंत स्थिती ऍक्शन इन प्रोग्रेस मध्ये आहे. बाकीचं ऍक्शन not started मध्येच आहे, म्हणजे बाकीचे इथे सुरू होणार आहे. तर स्टेप बाय स्टेप हे सगळं सुरू होणार आहे मित्रांनो. आणि बदलीची प्रक्रिया बिलकुल शासनाने जे वेळापत्रक दिलेलं आहे त्यानुसारच होणार आहे. तर महत्वाची ही अपडेट असणार आहे. बदलीचं पोर्टल जे आहे ते आज महाराष्ट्र शासनाकडून सुरू करण्यात आलेलं आहे आणि हे सर्व शिक्षकांसाठी अतिशय महत्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, या पोर्टलवर आपण संपूर्ण माहिती इथे जाणून घेतली आहे या पोर्टलची. पोर्टल अगदी सोपं आहे, यापूर्वी सुद्धा आपण बघितलेलं आहे आणि यावर स्टेप बाय स्टेप सर्व कामं आपले होणार आहे. जे काही शासनाकडून वेळापत्रक आलेलं आहे बदलीचं, त्यानुसारच सर्व इथे होणार आहे. तर बघा, बदली प्रक्रियेची अद्ययावत माहिती यावर जर आपण क्लिक केलं तर हे अशा पद्धतीचं आपल्याला दिसणार आहे. जिल्हा परिषदेतील शिक्षकांसाठी जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सुधारित धोरण, इथून आपल्याला ते डाउनलोड वगैरे करता येणार आहे. तर परत आपण डॅशबोर्डवर जाणार आहोत. डॅशबोर्ड जाण्यासाठी इथे आपण डॅशबोर्डवर क्लिक करणार आहोत आणि परत तोच इंटरफेस येणार आहे. त्यानंतर प्रोफाईलमध्ये जर आपण क्लिक केलं तर आपली प्रोफाईल अशा पद्धतीची आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, आपली प्रोफाईल आपल्याला चेक करून घ्यायची आहे. सध्या चेकच करायची आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला काही वरिष्ठ स्तरावरून सूचना येणार आहे, त्यानंतर आपल्याला ही अपडेट करायची आहे. तर बघा, सध्या इथे अपडेटचा ऑप्शन आलेला नाही आहे, फक्त इथे आपल्याला ही जी प्रोफाईल आहे हे चेक करायची आहे. जर मित्रांनो, हे बदली पोर्टल आहे आणि हे सुरू झालेलं आहे. सध्या रीड ओनली मोडमध्ये आहे आणि आपल्याला फक्त इथे जे काही माहिती आहे ते फक्त बघता येणार आहे. तर अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती मित्रांनो जिल्हांतर्गत बदल्या पोर्टलची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, आपण जशी स्कॉपची सिरीज लावलेली आहे त्याच पद्धतीने आपण बदली प्रक्रिया जी होणार आहे त्याची सुद्धा सिरीज लावणार आहे आणि त्याचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि आता हा दुसरा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची माहिती, महत्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला.
या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.